विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दकोडी सोडवणार आहोत. वाचा. यासाठी कोणता शब्द वापरतात ते लक्षात घ्या. रिकाम्या चौकटीत योग्य अक्षरे लिहून ते शब्द पूर्ण करा. नंबर 1, भित्रा प्राणी. 2, रस्ता या शब्दाला पर्यायी शब्द काय आहे? 3, उन्हाळ्यात पितात काय म्हणतात त्याला? 4, चौघडा या वाद्याबरोबर येणारे दुसरे वाद्य कोणते? वा, छान. 5, उत्सव या अर्थाचा दुसरा शब्द कोणता? छान. यानंतर रिकाम्या जागी योग्य अक्षर लिहा. तयार होणारे शब्द वाचा. खाली दिलेल्या रिकाम्या फुलांमध्ये शब्दकोडी बनवा. आपण अगोदरच शब्दकोडी बनवलेले आहेत. 1, आडवा शब्द, उभा शब्द. 2, आडवा शब्द, उभा शब्द. छान. 3, आडवा शब्द, उभा शब्द. यानंतरची शब्दकोडी. 4, आडवा शब्द, उभा शब्द. 5 नंबर, आडवा शब्द, उभा शब्द. यानंतर 6, आडवा शब्द, उभा शब्द. यानंतर 7, आडवा शब्द, उभा शब्द. यानंतर 8, आडवा शब्द, उभा शब्द. यानंतर शेवटची शब्दकोडी. 9, आडवा शब्द आणि उभा शब्द. छान. तर अशा पद्धतीने आपण फुलांमध्ये शब्दकोडी तयार केलेली आहे आणि रिकाम्या चौकटीत पण शब्दकोडी तयार केलेली आहे. धन्यवाद.